नमस्कार, TimewithRupaमध्ये मी रुपाली सगळ्यांचं स्वागत करते. इथं कैऱ्या घेतलेल्या आहेत मी, तर कैऱ्यांपासून आपण इथं sakhar aamba बनवूया. कैऱ्या पाण्यामध्ये 2-3 तास ठेवल्या होत्या, नंतर स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतल्या, सालं काढून घेतल्या आणि किसून घेतलेल्या आहेत. कैरी तुम्ही बघता आहात, ही कैरी जी आहे याची साखर आपल्याला मोजण्यासाठी एका भांड्यामध्ये ही कैरी पूर्ण काढून घ्यायची. एक पूर्ण भांडं इथं तुम्ही भरलेलं तुम्हाला दिसतंय, म्हणजे आपल्याला साखरेचा अंदाज परफेक्ट येणार आहे. नॉनस्टिक कढई आपण इथं घेतो आहोत. एक चमचावर त्यामध्ये साजूक तूप काढून घ्यायचं आहे. तो दालचिनीचे 2 लहान तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर लवंगा इथं 4 ते 5 घेतल्यात, काळी मिरी 4 ते 5 घेतलेली आहे. वेलची जी आहे ती 3 ते 4 वापरायची आहे. वेलची थोडीशी टेचून इथं मी घेतली आहे. त्यानंतर कैरी जी आहे ती पूर्णपणे यामध्ये काढून घेतो आहोत. 2 ते 3 मिनिटांसाठी फक्त कैरी आपल्याला इथे थोडीशी परतून घ्यायची, जास्त परतत बसायचं नाहीये. अगदी 2 मिनिटानंतर लगेचच आपल्याला साखर ऍड करायची आहे. तर जितकी कैरी होती तितकीच आपल्याला साखर घ्यायची, म्हणून त्याच भांड्यामध्ये मी इथे साखर घेतेय. बरोबर एक भांड कैरी होती तर एक भांड इथं साखर घेतलेलं आहे. साखर आपण इथं ऍड करून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखर हळूहळू मिक्स करायची मंद आचेवरती. साखर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर काही वेळातच हे मिश्रण जे आहे ते पातळ होतं. साखर आंब्याला रंग चांगला येण्यासाठी चिमूटभर हळद वापरली आहे. पाव चमचा मीठ घालायचं, म्हणजे अजूनच sakhar aamba टेस्टला छान लागतो. त्यानंतर अर्धा चमचा मी वेलची पूड घालते आणि नंतर मिक्स करून घेऊया. अजून एक 5 ते 6 मिनिटं जवळजवळ मी हा sakhar aamba इथे लो ते मीडियम फ्लेमवरती मिक्स करते किंवा हलवून घेते. आणि थोडंसं घट्टसर आपल्याला हे मिश्रण जेव्हा जाणवतं तेव्हा आपल्याला याचा पाक जो आहे तो आपल्याला चेक करायचा आहे. तर थोडंसं मिश्रण घट्टसर झालेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला एक तारी पाक बनवावा लागतो. एक तारी पाक जेव्हा तयार होतो लगेचच आपण गॅसची फ्लेम बंद करायची, नाही तर मग हा जो sakhar aamba आहे तो खूप घट्टसर होतो आणि खाता येत नाही. तर इथे तुम्ही बघताय एक तारी पाक आपला तयार झालाय. लगेचच मी गॅसची फ्लेम बंद करतेय आणि हा जो sakhar aamba आहे तो आपण थंड करून बरणीमध्ये भरून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड झाल्यावर बरणीत भरायचा आहे आणि जवळ 7-8 महिने तरी हा आरामात टिकतो. फ्रीजमध्ये पण तुम्ही हा ठेवू शकता. चपातीसोबत, रोटीसोबत, पराठ्यासोबत तुम्ही नक्की हा sakhar aamba सर्व करा. अतिशय मस्त बनला होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.